नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रवीण जाधव आणि माझं pjdrivingtricks या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत. बऱ्याच दिवसातून मित्रांनो मी व्हिडिओ टाकत आहे. थोडा हेल्थ इश्यू असल्या कारणाने मी व्हिडिओ बनवला नव्हता, पण पुन्हा एकदा मी आज एक धमाकेदार असा विषय आणि व्हिडिओ घेऊन तुमच्यापर्यंत आलो आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं pjdrivingtricks हे YouTube channel like, share and subscribe करा विसरायचं नाहीये. सोबतच पूजा प्रवीण 15 ही माझी इन्स्टा आयडी सुद्धा तुम्हाला फॉलो करायची आहे. तर मित्रांनो, क्षणाचाही विलंब न करता मी माझ्या विषयाला वळतो. आजचा विषय असा आहे की जर तुम्ही नवीन गाडी शिकत असाल, ड्रायव्हिंग स्कूलमध्ये तुमचं ट्रेनिंग चालू असेल, तर गाडी शिकताना चप्पल, sandal, shoes घालून ड्रायव्हिंग करावं का विदाऊट चप्पल, shoes, sandal ड्रायव्हिंग करावं, याविषयी तुम्हाला मी अगदी अचूक असं मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळं माझा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे, स्किप न करता. ओके, त्यामुळं क्षणाचा विलंब न करता पुन्हा सांगतो की मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करतोय. जे कोणी लर्निंग असेल, गाडी शिकत असतील, त्या सर्वांनी माझा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, कारण मी तुम्हाला साध्या सरळ सोप्या शब्दात गाईड करणार आहे. ताबडतोब तुमच्या डोक्यात बसेल अशा पद्धतीने मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तर मी आज तुम्हाला दोन पद्धती दाखवणार आहे. एक, चप्पल shoes घालून ड्राईव्ह केला तर काय वाटतं, कसं कम्फर्टेबल वाटेल, आणि विदाऊट चप्पल shoes ड्रायव्हिंग करत असाल तर कसं वाटेल, असं हे मी एक्झॅक्ट तुम्हाला माझ्या कॅमेऱ्यामधून माझ्या पायांची पोझिशन दाखवणार आहे, पोझिशन. ओके, त्यामुळं तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे. खास करून लेडीज, जे कोणी ताई वगैरे गाडी शिकत असतील, महिला मंडळ, त्यांनी माझा व्हिडिओ नक्की बघायचा आहे. कारण ह्या 8-10 वर्षात मी जेव्हा गाडी शिकवतो, माझ्याकडे लेडीज गाडी शिकायतात, तर त्यांनाच हा प्रॉब्लेम जास्त होतो. पाय कसा ठेवायचा, पाय कसा राहतो त्यांचा, चप्पल घालून चालवावी का विदाऊट चप्पल चालवावी, shoes घालावे का, हे प्रश्न खास करून लेडीज मंडळींचेच असतात. त्यामुळे लेडीज मंडळींनी माझा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि शेवटी शेवटी कमेंटमध्ये तुम्ही सांगायचं आहे की मी जे सांगितलं ते योग्य आहे का अयोग्य आहे. ओके, तर चला आपण चालू करूया व्हिडिओला. मित्रांनो, मी माझ्या गाडीमध्ये येऊन बसलोय. ओके, तर आता मी तुम्हाला दाखवतोय की without shoes sandal clutch brake operate केल्यानं काय होतं. हे बघा, हा माझा पाय आहे. ओके, हा पाय मी क्लच दाबा म्हटलं की हा पाय मी असा माझा हवेत जातो. हे बघा, मला क्लच दाबायला त्रास होतो, मला अंगठ्याने क्लच दाबावा लागतो, पकड माझी स्ट्रॉंग व्यवस्थित होत नाहीये, किंवा माझा पाय असा सटकू शकतो आणि समोर काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतो, ॲक्सिडेंट चान्सेस, ब्रेकचा पण पाय असा सटकू शकतो, ॲक्सिडेंट चान्सेस. ओके, मग हा त्रास तुम्हाला विदाऊट shoes चप्पल ड्रायव्हिंग केल्याने होऊ शकतो. ओके, खास करून लेडीजचे पाय लहान असतात, तर त्यांना ज्यावेळेस क्लच दाबायची वेळ येते त्यावेळेस त्यांचे पाय असा हवेत असतात आणि हाफ क्लच करा म्हणलं की असा हळूहळू हळूहळू सोडताना त्यांचा पाय अचानक जोरात सुटतो.
ओके, त्यामुळं विदाऊट शूज चप्पल जर तुम्हाला कोणी ड्रायव्हिंग करा म्हणलं तर तुम्हाला करायचं नाहीये मित्रांनो. जेव्हा तुम्ही गाडी शिकाय जाल तेव्हा बरेचसे इन्स्ट्रक्टर सांगतात की shoes आणि sandal काढून ड्रायव्हिंग करा. जर तुम्ही shoes sandal काढून जर ड्रायव्हिंग केलात तर जजमेंट तुम्हाला 4-5 दिवसात येईल. ओके, बट तुम्हाला लाईफ टाईम तीच सवय लागेल मित्रांनो. इन फ्युचर तुम्ही कुठे फंक्शनला निघालात, सुटाबुटात असाल, बूट घातला असाल, sandal घातला असाल तर तुम्हाला मग ते सवय लागलेली असते. मग तुम्हाला shoes काढावा लागेल, सॉक्स काढावा लागेल, sandal काढावा लागेल आणि ड्रायव्हिंग करावं लागेल. ओके, किंवा पावसाळ्यामध्ये बघा चिखल झालेला असतो, अशा केसमध्ये तुम्ही shoes कसे काढणार, sandal कसे काढणार, घाण झालेले असतात. त्यामुळे माझं तुम्हाला एक प्रामाणिक प्रामाणिक सांगणं आहे की तुम्ही ड्रायव्हिंग करताना shoes घालूनच ड्रायव्हिंग करा. थोडा कॉन्फिडन्स वाढायला लेट होईल चालेल, बट ती चांगली सवय आहे. ओके, आता मीच तुम्हाला दाखवतोय की क्लच दाबताना माझाच पाय पोचत नाहीये बघा, खाली बेसला सुद्धा हवेत राहतोय माझा पाय. आणि क्लच दाबताना बघा माझा अंगठा असा फोल्ड होतोय, माझा पाय असा दुमडला जातोय, मला कम्फर्टेबल राहत नाहीये. समजा तुम्ही कुठे लॉंग ड्राईव्ह 2-4 तास गावाला निघालात तर तुमचा पाय असा क्लचवर हवेतच राहणार ट्रॅफिकमध्ये. मग हा प्रॉब्लेम जास्त करून महिलांना होतो, कारण लेडीजचे पाय लहान असतात, त्यांचे पाय पोचत नाहीत खाली, त्यामुळे लेडीज अशा बऱ्याचशा हवेत ठेवतात. मी आता रोज गाडी शिकवतो त्यावेळेस बघतो बऱ्याच महिलांना हा प्रॉब्लेम आहे. त्यामुळं तुम्हा सर्वांना माझं हेच सांगणं आहे की तुम्ही ड्रायव्हिंग करताना shoes घालूनच ड्रायव्हिंग करा, जेणेकरून तुमचा पाय टाच जी आहे ती खाली बेसला अशी टेकल आणि समोरचा पंजाही तुम्हाला असं व्यवस्थित दाबता येईल. ओके, आणि दुसरी गोष्ट, क्लच दाबताना सुद्धा तुम्हाला बरेच जण अशा अंगठ्याने दाबतात. अंगठ्याने दाबायचं नाहीये मित्रांनो, जर पाय असा सटकला तर प्रॉब्लेम होऊ शकतो. ओके, त्यामुळे मी सांगितले की shoes घालूनच ड्रायव्हिंग करा, विदाऊट shoes ड्रायव्हिंग करू नका. ओके, आता हे झालं विदाऊट shoes. आता मी तुम्हाला shoes घालून दाखवतो की किती कम्फर्टेबल वाटतं, कसं ऑपरेट करायला सोपं जातं. तर तुम्ही आता बघा मी shoes घालतोय. तर मित्रांनो मी आता shoes घातलो आहे, तर shoes घातल्याने किती कम्फर्टेबल वाटतं तुम्ही बघा. पहिली गोष्ट, शूजची लांबी आणि रुंदी जास्त असते. ओके, त्यामुळे ज्यांचे पाय लहान आहेत त्यांना shoes घातल्यावर खूप कम्फर्टेबल वाटेल. हे बघा, माझ्या टाच जी आहे शूजची ती खाली टेकलेली आहे टाच माझी. ओके, आणि माझा पुढचा जो पंजा आहे शूजचा तो माझा असा क्लचवर आहे. मग जेव्हा इन्स्ट्रक्टरने सांगितलं क्लच दाबा, तर तुम्हाला हे बघा क्लच दाबायला सोपं जाईल, क्लच रिलीज करायलाही तुम्हाला सोपं जाईल. पुन्हा क्लच दाबायला इझी पडेल तुम्हाला आणि परत सोडायला इझी जाईल. म्हणजे तुमचा पाय असा हवेत राहणार नाही. खास करून लेडीज मंडळी माझा व्हिडिओ बघा, तुमचे पाय लहान असतात त्यामुळे तुम्ही सतत असा हवेत ठेवता आणि तुम्हाला जॉईंटला दुखायला लागतं, क्लच सोडायला डिस्टर्ब होतं, हा क्लच चुकतो तुमचा आणि कॉन्फिडन्स डाऊन होतो. हा जास्त महिलांचा प्रॉब्लेम आहे. ओके, म्हणून माझं सांगणं आहे की तुम्ही shoes घालूनच ड्रायव्हिंग करा. आता ब्रेक सुद्धा बघा, हे बघा मी टाच खाली टेकवली आहे, बेसला खाली आणि हे बघा, मी हा ब्रेक दाबतोय, हा ॲक्सेलेटर पॅडल दाबतोय, हा ब्रेक दाबतोय, हा ॲक्सेलेटर दाबतोय. म्हणजे shoes घातल्यानं किती कम्फर्टेबल ड्रायव्हिंग करता येतं हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. माझ्या कमेंटमध्ये एका लेडीज, एका ताईने ही कमेंट केली आहे की त्यांनाही बहुतेक हाच प्रॉब्लेम आहे की shoes घालून ड्रायव्हिंग करावं का विदाऊट shoes. ओके, तर तुम्ही हा व्हिडिओ माझा नक्की बघा ताई, की shoes घालूनच तुम्ही ड्रायव्हिंग करा. shoes घातल्याने तुम्हाला खूप कम्फर्टेबल राहील. शूजची लांबी रुंदी जास्त असते, त्यामुळे पाय इझी पोचतात आणि तुम्हाला लॉंग ड्राईव्ह 2-4 तास पण ड्रायव्हिंग करायला काही प्रॉब्लेम येणार नाही, जॉईंटला दुखणार वगैरे नाही. पुन्हा एकदा मी शेवटचं तुम्हाला दाखवतो. हा क्लच आहे, हा ब्रेक आणि हा ॲक्सेलेटर. ही माझी टाच जी आहे ती खाली टेकलेली आहे. ओके, आणि मी असा तुम्हाला हे बघा क्लच पूर्ण एंडपर्यंत दाबतोय, पुन्हा मी क्लच सोडतोय. ओके, क्लच झाले की माझा टाच अशी खाली टेकली, मी अलगद पाय ठेवणार. ओके, हे बघा हा ब्रेक, हा ॲक्सेलेटर. ओके, अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला गाडी चालवताना shoes घालूनच ड्रायव्हिंग करायचं आहे, हे विसरता कामा नये. ओके, जर कुणी sandal घालून ड्रायव्हिंग करत असेल जेंट्स, तर सँडलचा जो पुढचा भाग खूप असा पसरट असतो, मोठा असतो, चुकून तो ब्रेक दाबताना असा बॅकला अडकू शकतो, क्लचलाही असा अडकू शकतो. त्यामुळं सँडलच्याही भानगडीत पडू नका असं मला म्हणायचं आहे. शूजच घालून तुम्ही ड्रायव्हिंग करा. लेडीज असेल तर तुमचे लेडीज shoes असतात, थोडंसं हिलवाले sandal असतात, जास्त टोकदार पण sandal घालू नका, थोडं स्क्वेअरमध्ये जी हिल असते अशा प्रकारचे sandal तुम्ही चूज करा ड्रायव्हिंग करताना. ओके, कारण मी 10 वर्ष गाडी शिकवतो, तर हा प्रॉब्लेम जास्तीत जास्त लेडीज, महिला लेडीज यांनाच खूप होतो, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास करून बनवत आहे. ओके, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की मला सांगायचं आहे. आणि जे माझे स्टुडंट आहेत साई समर्थ मोटार ड्रायव्हिंग स्कूलमध्ये शिकलेले, त्या स्टुडंटनी मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की तुम्हाला मी गाडी शिकवताना शूजमध्ये शिकवलंय का विदाऊट shoes शिकवलंय, तेही तुम्हाला नक्की सांगायचं आहे. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आणखीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत मित्रांनो गुड बाय. आणि माझं PJ driving tricks हे YouTube channel like, share, subscribe करायला विसरायचं नाहीये.